आपका कितने का माल गया है?
हमारा लगभग डेढ़ लाख का माल है।
इनका कितना गया होगा?
इनका एक सौ निन्यानवे डब्बा है तो चार चार साढ़े चार लाख के आसपास गया है इनका।
चोरी पाँच तारीख को शाम को हुआ था. सेंटर तोड़ा था चोरों ने और काजू लेके गए पचास एक किलो और डी वी आर लेके गए, वाईफाई लेके गए और थोड़ा बहुत सिगरेट था वो भी लेके गए और जितना भी चिल्लर था, बस बीस पच्चीस हजार तीस हजार लमसम चिल्लर रहता है होलसेल दुकान में, उतना सब चिल्लर उठा के लेके गए थे.
आपल्या दुकानामध्ये पाच तारखेला रात्री दोन वाजता ड्रायफ्रूटमध्ये चोरी झाली होती आणि लॉक तोडलं होतं. आतमध्ये म्हणजे ड्रायफ्रूट, खा खारीक, खजूर, सिगरेट हे सगळं नेलं होतं रात्री आणि कॅश नेलं.
Sangava न्यूजवर आपण पाहतोय एक ब्रेकिंग न्यूज, जी कदाचित इतर कुठल्याही न्यूज नेटवर्कवर दाखवलेली नसेल. या बातमीचा विषय आणि आशय पाहून तुम्हाला धक्का बसेल. स्मार्ट सिटीकडे वाटचाल करणाऱ्या पिंपरी चिंचवड शहराची सुरक्षा यंत्रणा बघाच. गांभीर्याची गोष्ट म्हणजे शहरातील मोशी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिनांक पाच सप्टेंबर वार शुक्रवार रोजी मोठा दरोडा पडला. त्या दरोड्यात मार्केटमधील वेगवेगळ्या दुकानदाराचा लाखो रुपयांचा माल चोरीस गेला. चोरी कुणी केली येथील सुरक्षा यंत्रणेला माहित नाही, चोरी कुणी केली येथील पदाधिकाऱ्यांना माहित नाही आणि चोरी कुणी केली अजूनही पोलिसांना माहित नाही. काय गोळबंगाल आहे? जबाबदार यंत्रणेला कुणालाच माहित नाही. चोर सापडत नाही, चोर दिसत नाही. मग आपले पिंपरी चिंचवड शहर जे स्मार्ट सिटी म्हणतोय आपण, शहरातील सगळेच सीसीटीव्ही कॅमेरे याच चोरीवेळी काम करायचे थांबलेत का? का सगळे सीसीटीव्ही कॅमेरे अचानक जळाले गेले किंवा भंगारमध्ये विकून टाकले? हा गंभीर प्रश्न आहे. याही पेक्षा गंभीर प्रश्न म्हणजे जेव्हा पाच तारखेला शुक्रवारी चोरी झाली त्याच वेळी त्या त्या दुकान गाळ्यात असलेले सीसीटीव्ही कॅमेरे आणि कम्प्युटर सीपीयू स्टोरेज युनिट सह चोरांनी उखडून काढून नेले, मग चोर कसा सापडेल? हा आपल्याला प्रश्न पडणे साहजिकच आहे. आपण समजूयात की चोरांनी मार्केटमधील माल चोरून नेला तेव्हाच येथील सगळे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा काढून नेले. पण याच कृषी उत्पन्न बाजार समितीत जे सेक्युरिटी गार्ड आहे, जे रात्रपाळीला दहा बारा असतील आणि दिवसा देखील दहा बारा असतील, ते नेमके काय करीत होते? हे जे काही दहा बारा सिक्युरिटी गार्ड तैनात होते ते काय करीत होते? गंभीर प्रश्न आहे ना. काय इथे केवळ कागदावर दाखवण्यासाठी सिक्युरिटी फोर्स दिसतोय, पण प्रत्यक्षात मात्र रात्रपाळीला एकही सुरक्षा रक्षक नाही, अशी काही बेभरोसे सिक्युरिटी सिस्टम आहे का? अहो, या मार्केटमध्ये एका एका व्यापाऱ्याचा कोटी दोन दोन कोटी रुपयांचा माल या मार्केटमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मॅनेजमेंटच्या विश्वासावर व्यापारी इथे टाकून आपल्या घरी जातात. तेव्हा रात्रीतच अचानक येथे दरोडा पडतो, जबरी चोरी होते, याचा कुणालाच काही तपास नाही. हे मात्र आश्चर्यकारक आहे.
याच संदर्भात दैनिक लोकतंत्र आणि Sangava न्यूजने प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन वार्तांकन केले तेव्हा येथील नुकसानग्रस्त व्यापारी ज्यांची चोरी झालेली आहे आणि मार्केटमधील काही लोकांची आपण प्रतिक्रिया घेतल्या ते एकदा पाहू. नंतर पोलीस अधिकारी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष यांचं नेमकं म्हणणं काय आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. बातमी शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला पाहूयात नुकसानग्रस्त व्यापारी आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया.
हे मोशी बोराडे वस्ती या ठिकाणचं मार्केट, या ठिकाणी भाजीपाला होलसेल किराणा दुकानचे व्यापारी या ठिकाणी व्यवसाय करतात. हे गेट आहे, या गेट वरती संध्याकाळी फक्त पाच सिक्युरिटी गार्ड असतात. एवढं मोठं मार्केट आहे, आपण पाहू शकताय. तिकडे दाखवा थोडस. एवढं मोठं मार्केट आहे या भागातलं, पिंपरी चिंचवड शहरामधलं एवढं मोठं मार्केट आहे. या ठिकाणी एकोणीस सिक्युरिटी गार्ड होते. फ्रायडेच्या रात्री फक्त पाच सिक्युरिटी गार्ड या ठिकाणी तैनात होते.
आपल्या दुकानामध्ये पाच तारखेला रात्री दोन वाजता ड्रायफ्रूटमध्ये चोरी झाली होती आणि लॉक तोडलं होतं. आतमध्ये म्हणजे ड्रायफ्रूट, खा खारीक, खजूर, सिगरेट हे सगळं नेलं होतं रात्री आणि कॅश नेलं. लॉक तोडून साधारण साडेतीन ते चार लाखाचा.
कितीचा माल गेलाय आपला साधारण? चार लाखाचा.
हो.
आ, काय काय नेलं अजून? फक्त ड्रायफ्रूट घेऊन गेले का अजून काय दुसरं काही घेऊन गेले?
नाही, ड्रायफ्रूटच जास्त करून नेला.
अ, मुद्देमाल काही पैसे वगैरे
त्या शिल्लक घेतला होता ना, वीस वीस ते पंचवीस हजार होते आणि आमचा मालकांचा होता एक इथं बॅग होतं, त्यात ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये होतं कॅश होतं रोख.
किती होते? हा,
ते इथं मार्केटचं भाडं भरायला आणलं होतं.
सीसीटीव्ही आहे का नाही आपल्याला?
सी सी टी व्ही होता, ते फोडलं आणि ते ने घेऊन गेलं सोबत.
सीसीटीव्ही पण सोबत घेऊन गेले.
हो, सगळं रेकॉर्डिंग वगैरे इथं काहीच ठेवलं नाही.
तुम्हाला किती वाजता समजलं हे?
आम्हाला सकाळी सात वाजता
अ, काय समजलं तुम्हाला नक्की?
आम्ही आले की लॉक दोन्ही फोडलेले होते आणि मालाचं हे सगळं केलं होतं.
हा, किती वर्षापासून दुकान आहे तुमचं इथं?
इथं आपलं दुकान असं नवीनच आता केलं आहे, पंधरा ते वीस दिवस झालेत.
बर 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 वीस दिवसामध्ये झालं.
हम्म. हो,
कुणावरती शंका आहे का आपली?
शंका असं कुणाच्यावरती नाही आहे, पण आता सगळं कमीत कमी चार दुकान असं फोडलं आहे म्हणजे.
हा, तुम्ही चौकशी केली का सिक्युरिटी गार्डला वगैरे सगळ्यांना केली का चौकशी?
हो, ते पोलीस कंप्लेंट केलं आहे आम्ही, पोलिसांनी येऊन सगळं चौकशी केलं आहे, त्यांचं ते कारवाई चालू आहे.
हा, सिक्युरिटी गार्डने काय सांगितलं?
ते म्हणते आम्हाला माहीत नाही.
कुठे होते त्या रात्री ते?
ते रात्री गेटावरतीच बसते, चार चार पाच पाच सिक्युरिटी बसते.
इकडे पेट्रोलिंगला पोलीस येतात का इकडं?
पोलीस तर असं कधी बघितलं नाही रात्री तर
बरं, अशी कधी मागणी केली का पेट्रोलियमला गाडी यावी या ठिकाणी, पोलीस पोलिसांची गाडी पण चक्कर मारावी इकडे संध्याकाळी?
नाही, असं मागणी अजून केलं नव्हतं अगोदर, असं कधीच काय झालंच नाही.
आपलं काय नाव?
माझे नाव गजेंद्र चौधरी.
सांगतात चार साडेचार लाखाचा मुद्दा या ठिकाणी जे ड्राय फ्रूट, काजू, बदाम जे यांनी ठेवलेलं होतं आणि पंच्याऐंशी हजार रुपयाची कॅश यांच्या दुकानातून मुद्देमाल या ठिकाणातून चोरांनी घेऊन गेल्याचं आपल्याला ते सांगत आहेत. या ठिकाणी आता महिला सिक्युरिटी गार्ड आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई, काय सांगाल, या ठिकाणी फ्रायडेला म्हणजे रात्री चोरी झालेली आहे की तुम्हाला माहिती मिळाली असेलच, हा?
हा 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 मिळेल.
तर संध्याकाळी किती सिक्युरिटी गार्ड आहेत आणि दिवसा किती सिक्युरिटी गार्ड आहेत?
फर्स्ट शिफ्टला बा फर्स्ट शिफ्टला चौदा आहेत आणि नाईटला दहा आहेत.
म्हणजे दहा दहाचा पॉईंट होता, पण त्या दिवशी चारच जण आलती कामाला.
तर अं, तुम्ही माहिती विचारली का ते चार जण कुठे होते काय नाही?
एक अं, ह्या गेटला होता, मेन गेटला एक, त्या आउट गेटला पलीकडे एक आणि इकडे हे एक गेटला एक, तीन असे होते आणि आतमध्ये एक राऊंडला होता.
राऊंडला एक आतमध्ये.
हम्म.
इकडं पोलीस प्रशासनाची जी पेट्रोलियमची गाडी असते ती गाडी इकडे येते का संध्याकाळी?
संध्याकाळी येते ना, रात्री बारा अकरा बारा वाजता येते, कारण की नाईटला म्हणजे वॉचमॅन असतात ना आणि सेकंड शिफ्टला असतात सहा, तर मग ते सांगतात आम्हाला येते म्हणून.
येते का? बरं, दुसरा मार्ग कुठे आहे बाहेर पडण्याकरता? दुसरा मार्ग कोणता आहे?
नाही, हाच आहे, हाच गेट.
म्हणजे हे एक गेट आणि ते एक गेट,
हा हा एकच मेनच गेट आहे, इथून आउट पण इन पण दोन्ही पण होत.
आउट आणि इन इथूनच होतं, म्हणजे बाहेर पडण्याचा प्रश्नच येत नाही, मार्गच येत नाही दुसरा.
हा, मार्ग नाही. नाही.
बरं, तुम्ही किती वर्षापासून इथे ड्युटी करता?
अं, मी दोन हजार एकोणीस पासून.
दोन हजार. या आधी कधी अशी घटना घडली होती?
नाही.
कधीच नाही.
नाही, फर्स्ट टाइम आहे.
मग तुम्ही अंतर्गत काही माहिती घेतली का की बाबा नेमकं कसं झालं असेल, काय झालं असेल? तुमच्या सिक्युरिटी गार्डशी तुम्ही बोललात का?
काही हो, त्यांनी एवढं काय आम्हाला सांगितलं नाही, कारण की आम्ही फसला असतो ना. आणि नाईटवाले ते आमचे सर, मोठे सर आलते, त्यांनीच बघितलं काय ते, आमचं काय नाही मग.
तुम्हाला कळालं का माल कितीचा गेला आहे, काय गेला आहे?
एवढं काय कळलं नाही, पण ते लोक म्हणतात की भरपूर माल गेलाय. त्या दिवशी एक आलता, तो म्हणत होता दोन तीन लाखाचा माल गेलाय माझा, म्हणजे चार दुकानं फोडलेत ना त्यांनी.
बरं, म्हणजे आता डेला किती तुम्ही तुम्ही काय करता इथं?
त्या पण दिसतात.
सिक्युरिटी मध्येच आहे.
सिक्युरिटी मध्येच आहात का? किती वर्षापासून आहेत?
मला तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले. काय ही घटना अशी घडली का या आधी कधी?
नाही, या आधी कधी नाही.
तुम्ही तुमच्या कार्यकाळामध्ये इथं कधी घडली का?
नाही, मला तीनच वर्ष या अगोदरचे आहेत, मी त्याच्यानंतर लागलेली.
बर, म्हणजे तुम्ही आता तीन वर्षापासून इथं आहात.
तेच मी सकाळी सातला ड्युटीला आले त्या दिवशी, म्हणजे मला लवकर बोलत ह्या नव्हत्यांदा, त्यामुळे मग ते अं, तो तिथला माणूस आला, मुलगा दुकानवाला नाही का, मला म्हटलं की हिंदीत बोलला मला की नाईटला कोण होतं, कोण था इधर?
हा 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 हा
म्हणलं का काय झालं? तो म्हटला की आमच्या दुकानाचं कुलूप कुणीतरी काढलेले.
हा
मग त्याच्यामुळं लगेच मी सुपरवायझरला फोन लावला, सर अहो असा असा एक मुलगा आलाय तो दुकानवाला, तो असं असं बोलतोय म्हटलं.
हा हा
मग त्यांच्याशी बोलला तो आणि तेवढं बोलून मग आतमध्ये गेले. आणि आमचं कसं आम्हाला ड्युटी सोडून जाता येत नाही ना कुठं, त्यामुळे एवढंच आहे.
म्हणजे संध्याकाळी किती दहा आहेत आणि डेला डेला किती आहेत?
हा, संध्याकाळी दहा, डेला अकरा बारा आहेत वाटतं, मला पण एवढे आहे.
मग काय म्हणणं तुमचं, अजून सिक्युरिटी वाढवायला पाहिजे का?
हो, वाढवायला पाहिजे, वाढवायला पाहिजे, सिक्युरिटी वाढवायला पाहिजे का?
हं?
सर, सिक्युरिटीचा विषय नाही, पेमेंट टायमावर दिला तर मग सिक्युरिटी बरोबर सगळे येतात.
हा, मग पेमेंट मिळालं नाही म्हणून सिक्युरिटी वाल्यांनी काय केलं असेल का?
तसं नाही सर, तसं कसं करणार?
नाही, तुम्ही म्हणता ना पेमेंटचा प्रश्न मांडलाय तुम्ही की पेमेंटमुळे जर काही त्यांच्या मनामध्ये काही आलंय का,
हा, म्हणजे सिक्युरिटी त्याच्यामुळेच येत नाहीत ना मग कामाला नाईटवाले.
असं आहे का? म्हणजे पेमेंटमुळे सिक्युरिटी गार्ड येत नाहीत.
हा, आता म्हणजे कसं दोन महिन्याचा पगार नाही झाला ना आमचा जुलैचा, परत ऑगस्ट महिना भरला, त्याच्यामुळे सिक्युरिटी येत नाही कामाला.
बघू शकता हे सुद्धा यांचा प्रश्न मांडत आहेत की सिक्युरिटी गार्डला सुद्धा पगार कमी आहे, त्यामुळे सिक्युरिटी गार्ड हा टायमावर पगार होत नाही असं यांचं म्हणणं आहे. सिक्युरिटी गार्डला सुद्धा नियमितपणे जर पगार व्यवस्थित पगार दिला, वेळेच्या वेळेला दिला तर हे अशी घटना घडणार नाही असं यांचं एक त्यांनी एक वैयक्तिक मत त्यांनी मांडलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांचा असा दृष्टिकोन नाही की आपल्याला पेमेंट मिळालं नाही म्हणून अशी घटना घडली, तर त्यांनी त्यांचं एक वैयक्तिक मत मांडलेलं आहे. एवढे सिक्युरिटी गार्ड असताना सुद्धा त्या दिवशी संध्याकाळी फक्त पाच सिक्युरिटी गार्ड होते. त्या पाच सिक्युरिटी गार्डच्या निगराणीमध्ये सुद्धा जवळपास वीस लाख रुपयाचा मुद्देमाल या ठिकाणी चोरीला गेलेला आहे. या शटरचं लॉक तोडून या शटरचं लॉक तोडून या ठिकाणी हे आपण पाहू शकता त्यांनी परत वेल्डिंग करून घेतलेलं या ठिकाणी आहे. कारण त्यांना व्यवसाय करायचा आहे, त्यांना उघडं ठेवता येणार नाही. हे जे वेल्डिंग त्यांनी केलेलं आहे, चोरांनी वेल्डिंग पूर्ण या ठिकाणी जे लॉक होतं ते लॉक तोडून या दुकानामध्ये चोरी केल्याचं आपल्याला या दुकानदाराचे मालक जे आहेत त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांच्या दुकानामध्ये जे काय काजू, सीसीटीव्ही सीसीटीव्ही जे आहेत ते या ठिकाणी चोरी गेल्याचं सांगतात. काय सांगाल, तुमच्या दुकानामध्ये चोरी झालेली आहे?
हाँ, चोरी पाँच तारीख को शाम को हुआ था। सेंटर तोड़ा था चोरों ने और काजू लेके गए पचास एक किलो और डी वी आर लेके गए, वाईफाई लेके गए और थोड़ा बहुत सिगरेट था वो भी लेके गए। और जितना भी चिल्लर था, बस बीस पच्चीस हजार तीस हजार लमसम चिल्लर रहता है होलसेल दुकान में, उतना सब चिल्लर उठा के लेके गए थे। और दो हमको सुबह सात बजे मालूम चला था।
आपको कितने बजे समझ में आया?
हम रोज आठ बजे दुकान खोलते हैं, सात बजे हमारा कोई दोस्त था अंदर बाहर आया इधर मंडी के अंदर सब्जी लेने के लिए, तो उसने बताया कि बोला अपना सेंटर टूटा हुआ है। तो हम घर से आए भाग के और देखा तो सेंटर खुला हुआ था और अंदर से माल भी गायब था।
साधारण कितने का माल गया होगा आपका?
लमसम रहेगा तो भी डेढ़ लाख का माल गया रहेगा।
आपको किस पे शक है क्या? कोई यहाँ यही वाला?
नहीं, अपना नहीं, अपना शक किसी पे भी नहीं है।
हाँ,
ऐसा आइडिया नहीं है कौन हो सकता है शक। अपना प्रबंध इधर सिक्योरिटी गार्ड वाले रहते हैं, हम उसके भरोसे पे भी एक कभी एक लोग लगा के जाते तो भी कभी नहीं हुआ। आ, ये बार हुआ उस टाइम दोनों लोग था, दोनों लोग भी तोड़ के लेके गए।
इसके पहले कभी हुई कि यहाँ पे घटना है?
नहीं नहीं, उसके बाद तीन साल से दुकान चालू है, कभी भी घटना नहीं हुई है।
कितने सिक्योरिटी गार्ड है यहाँ पे?
इधर लमसम अभी ये बता रहे सात आठ सिक्योरिटी गार्ड रहते हैं हमेशा। हाँ,
हमेशा रहते हैं। पूरा कितना यहाँ पे ये है?
पूरी दुकानों में सबका मिला के लमसम मेरे ख्याल से पंद्रह लाख का माल गया रहेगा। पांच दुकानों का, चार दुकानों का ताला टूटा है उस दिन रात।
आपकी दुकान से क्या क्या गया है?
हमारी दुकान से पचास किलो काजू और सिगरेट बहुत सारी गई है और चिल्लर वगैरह और दस का बीस का नोट, पचास का नोट, सौ का नोट ये रहता है हमेशा गले के अंदर, वो सब निकल लेके गए।
एफ I R दाखिल हो गई क्या?
हाँ, एफ I R किया है, बोला मिल जाएगा ऐसा हमको बताया।
क्या बोले पुलिस? कब कब दाखिल हो गया?
छह तारीख को उसी टाइम।
बा, बाद में आपने मिले क्या उनसे जाके?
हाँ हाँ, जाके मिले ना, बोलते कार्रवाई करते हैं।
वो आए थे क्या यहाँ पे? वहाँ यहाँ पे आए थे क्या?
नहीं, उसके बाद में नहीं आए वापस, कल नहीं आए और आज भी नहीं आए।
नहीं आए।
नहीं।
जे मार्केट आहे, जसं गुलटेकडी मार्केट, अ, शेवाळवाडी मार्केट ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे या भागामध्ये पिंपरी चिंचवड शहरामधलं सगळ्यात मोठं मार्केट मानलं जातं हे बोराडे वस्तीचं मार्केट. भाजी पाला, अ, किराणा, व्यापारी, तेल या प्रकारे या ठिकाणी जे मिळतं, तर या अशा मोठ्या मार्केटमध्ये जर या ठिकाणी चोरांनी डल्ला मारला असेल तर पोलीस प्रशासन नक्की काय करत आहे, इथली सिक्युरिटी नक्की काय करत होती? तर तुमच्या दुकानात पण झाले
मेरी दुकान जगदम्बा ट्रेडिंग कंपनी में भी जाला है,
कितीचा माल गेला तुमच्या दुकानात?
लगभग डेढ़ लाख का माल है।
दीड लाख रुपयाचा माल गेलाय. बर, पोलीस आले होते चौकशी करायला?
आले ना, एफ I R भी दर्ज करवाई।
साधारणतः किती अ, दुकानांमध्ये चोरी झाली इथं?
लेकिन दोन चार दुकान में,
चार दुकानामध्ये. तुम्ही चौघांनी पण कंप्लेंट केली?
के ना।
काय सांगितलं तिथं?
उन्होंने बोला कार्रवाई चालू है, करेंगे कुछ।
हाँ,
तो फिर हमने कंप्लेंट देके वापस आ गए। अभी तो कोई कार्रवाई चालू नहीं हुई है।
नहीं हुए?
नहीं ना।
क्या बोले उन्होंने?
क्या काम कर रहे होगा, पकड़ेंगे ऐसा बोल रहे हो।
कब एफ I R कब दर्ज किया?
जिस दिन चोरी हुआ उस दूसरे दिन।
दूसरे दिन किया। कितने बजे चोरी हो गई होगी?
चोरी रात को दो से तीन बजे के बीच में ही हुआ है।
दो से तीन बजे. यहाँ पे सिक्योरिटी नहीं है क्या?
सिक्योरिटी है ना, आठ नौ जन है।
न, उस दिन कितने जन थे?
अभी वो तो बोल रहे हैं चार जन थे, पर अभी वो, वो कुछ बोल ही नहीं रहे थे, हम क्या कर सकते हैं।
कुछ बोल नहीं रही है। आपको क्या लगता है किसने किया होगा ऐसा?
वो हमको अभी कैसे अनुमान कैसे लगा सकते हैं?
आप क्या कर करते हो यहाँ पे?
वहाँ मेरे भाई का दुकान है, दुकान में काम करता है।
आपका कितने का माल गया है?
हमारा लगभग डेढ़ लाख का माल है।
इनका कितना गया होगा?
इनका एक सौ निन्यानवे डब्बा है तो चार चार साढ़े चार लाख के आसपास गया है इनका।
साढ़े तीन लाख का गया होगा.
साढ़े चार लाख।
साढ़े चार लाख का गया.
मार्केटमधील इतर कर्मचारी, सामान्य व्यापारी आणि ज्यांची चोरी झाली त्या नुकसानग्रस्त व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्या. आता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अध्यक्षांची प्रतिक्रिया आपण फोनवरून जाणून घेतली आहे, तेही ऐकूयात.
हा, साहेब, कृषी उत्पन्न बाजार समिती आपले मोशीचं आपणच आहात ना चेअरमन?
हो, बोला.
या संदर्भात विचारत होता.
हम्म.
परवा आपल्या इथं अ, पाच तारखेला शुक्रवारी काहीतरी चोरी झालेली आहे, काही दुकानाचा माल गेलाय बऱ्यापैकी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या संदर्भात थोडीशी माहिती घ्यायची होती, नेमकी काय बातमीच्या पर्पजने.
त्याची पोलीस कंप्लेंट केलेली, काहीतरी तपास लागतोय.
बरं बरं, हां हां हां.
त्यांच्या अंतर्गत मतभेदातून काहीतरी ते झालेलं आहे असं आमच्या कानावर आहे. वस्तुस्थिती नाही अजून, पण पोलीस तपास झाल्यावर बोलता येईल.
अच्छा, दुकानदार, अच्छा, बरं बरं, दुकानदारांचा अंतर्गत मतभेद म्हणताय का तुम्ही?
हम्म, हम्म. त्यांच्यातले त्यांच्या ते खाजगी लेवलला तिकडलं बाजारातल्या बाजारातल्या दुकानदारांचा नाही,
हां हां हां, बाहेरचा उभा.
बाहेरच्या विषयात काहीतरी झालेलं आहे.
सिक्युरिटीवर एक बोललं जातंय, तर त्या संदर्भात एक विचारत होता, आपले सिक्युरिटी त्या वेळेला तिथं होती का तैनात किंवा नव्हती, त्या संदर्भात पण थोडं काय सांगता येईल?
सिक्युरिटी त्यावेळेस होती, पण पहाटेचा वेळ असल्यामुळं त्यांना आता नोटीस काढलेली, त्यांच्यावर आता नोटिसा काढलेल्या आहेत आपण त्यांना.
हां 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 हां.
पहाटेचा वेळ असल्यामुळे काहीतरी हलगर्जीपणा झाला आता. म्हणजे व्यापाऱ्यांचा व्यापाऱ्यांचा तर व्हायचं काय कारण नाही, सिक्युरिटी बाजार समितीने बघायची असते.
बरं बरं बरं.
ते बघताना थोडा हलगर्जीपणा झाला. आता संबंधितांना नोटिसा काढल्यात.
साहेब, एक दुसरा प्रश्न की आपल्याकडं सीसीटीव्ही असतील ना तिथं, म्हणजे त्यात काही निदर्शनास येत आहे का?
सापडले ना, सापडले नंबर सापडल्यात, गाड्या सापड गाडी त्या टेम्पोचा नंबर सापडलाय, गाडी फोर व्हीलरचा नंबर सापडलाय.
सीसीटीव्ही आहेत. बरं,
याची माहिती जरा तिथले पोलीस स्टेशनकडून तुम्हाला माझ्यापेक्षा जरा जास्त मिळली असते.
चालेल, बरोबर.
मला माहिती क्लिअर अशी मिळली की त्याचे नंबर मिळल्यात आणि तपास लागत उलगडत आलेला आहे.
ओके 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 ठीक.
आता आपण उलगडल्यावर उलगडल्यावर त्याला किंमत द्यायची का उलगडायची आणि ते लई देऊन आपण त्याच्यात काहीतरी हस्तक्षेप करायचा,
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, तुम मी जस्ट
कारण तो माझ्या हिशोबाने विषय उलगडणार आहे, म्हणजे मग आपल्याला बातमी उलटी चांगली करता येईल.
चालेल, मी पी आयला पण फोन करतो, स्थानिक पी आयला, त्यांच्याकडून पण माहिती घेतो अजून काय कुठपर्यंत तपास आलाय काय.
हो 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 कारण तपास तो जवळजवळ उघडा उघडा झालेला आहे असं मी ऐकतोय.
ठीक आहे. हम्म. बरं बरं
मी आता ती माहिती मी बी घेणार आहे.
ओके ओके,
माहिती घेऊन आपण मला वाटते परत जरा सविस्तर बोलू दोघं बी.
चालतंय चालतंय, धन्यवाद. ठीक, ओके.
आपण पाहिले कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अध्यक्षांची प्रतिक्रिया. यावर वेगळे विश्लेषण देण्याची गरज नाही, ये पब्लिक है, सब जानते हैं. आता पोलिसांची प्रतिक्रिया ऐकून तर तुम्हाला वाटेल की आपले पिंपरी चिंचवड पोलीस यांना अजूनही चोर सापडत नाही, कुठल्याच सीसीटीव्हीत चोर दिसत नाही. आता हेही मी सांगण्यापेक्षा आम्ही येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना फोनवरून विचारले तेव्हा काय फोनवर बोलले ते ऐका.
हॅलो,
अ, नमस्कार सर, पत्रकार विनय सोनवणे बोलतोय, Sangava न्यूजचा संपादक.
बोला साहेब.
अ, भोसरी पोलीस स्टेशन ना, M I D C senior P S I बोलता ना?
हा, बरोबर साहेब.
हां सर, फोन यासाठी केला होता मी की मोशी अ, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शुक्रवारी पाच तारखेला काहीतरी चोरी झाली जबरी, काही दुकानदाराचं साहित्य वगैरे चोरीला.
बरोबर बरोबर. जबरी चोरी नाही झाली, जबरी चोरी नाही झाली, घरफोडी झाली.
हां, घरफोडी ते तर अ, म्हणजे दुकानाचे आहे ना ते?
हा, म्हणजे रात्री रात्री शटर हे करून चोरी झालेली.
हां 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 हां. तर अ, त्या संदर्भात मला विचारायचं होतं थोडं बातमी पर्पजच.
हं.
म्हणजे ते अ, चोरी समजा काय आपल्या तपासात आढळले का, कुणी आय केले त्या संदर्भात असं काय?
नाही नाही, अजून नाही, अजून नाही, अजून नाही.
बरं, तिथले सी सी टी व्ही वगैरे चेक करून काय गाड्या आलेल्या बाहेरून किंवा कुणी काय निदर्शनास तसं?
चालू आहे, चालू आहे, त्या संदर्भात हे चालू आहे.
बरं, किंवा त्यांचं सिक्युरिटी, असा प्र प्रश्न आता उपस्थित होतोय की तिथं जे सिक्युरिटी होते तैनात असताना ही चोरी झाली म्हणजे मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय का?
हं.
सिक्युरिटी नव्हतेच आपल्या तपासात काय असं निदर्शनास आलंय का, होते नव्हते काय?
नाही, सिक्युरिटी असते ना तिथे, चोवीस तास असते.
हां हां, मग त्यांच्याकडून काय आपल्याला माहिती मिळाली सर अधिकची?
नाही, अजून त्या संदर्भात चौकशी चालू आहे आमची.
बरं बरं, काय सांगाल तुमच्याकडून तुमचा तपास कुठपर्यंत आला?
तपास तर चालूच आहे.
हां हां हां.
आरोपी शोधून काढण्याकरता आमचं कसोशीनं प्रयत्न चालू आहे.
असं काय अँगल आहे का सर? आता जे काय आम्हाला तिथल्या काही सोर्सकडून माहिती मिळाली की त्यांचे काय अंतर्गत कलह होते कुणाचे, बाहेरच्या काय रिसोर्सेस येऊन त्यांनी काहीतरी अंतर्गत झाले, असं काय तुमच्या निदर्शनास आलंय?
नाही नाही, आम्हाला तसं काही इन्फॉर्मेशन नाही.
तसं काय ना, कारण आम्ही एक ग्राउंड रिपोर्टिंग केलं आमच्या एका पत्रकारांनी तिथं, तर असं निदर्शनास आलं, काही दुकानदारांशी बोललो आम्ही ज्या ज्या ज्यांची चोरी झाली ते ते म्हणले चोरी तर नेहलीच करून वेगवेगळ्या दुकानातून, शिवाय आमच्या दुकानात जेवढे सी सी टी व्ही होते आणि सी सी टी व्हीचं ते जो हा स्टोरेज जिथं होतं ते पण सगळं सी सी टी व्ही सहित उचलून नेलं आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे ते कोण लोक होते ते सुद्धा दिसायला थोडंसं अवघड जात आहे.
हं, हं.
पण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात जे काय कॅमेरे आहेत बाहेरच्या दुकानाच्या बाहेरचे, तिथून काही निदर्शनास आलं का हे पण मला जरा जाणून घ्यायचं होतं.
हं. हं, हं, हं. नाही, त्या संदर्भात आता प्रसारमाध्यमाला सांगितलं, पेपरला येऊन जाईल, आरोपी सावध होतात.
हां हां बरं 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 ठीक आहे ठीक आहे चालेल, काय हरकत नाही.
तपास चालूच आहे आमचा तो. Yes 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 yes.
ओके ठीक.
ऐकलीत सिनियर पी आय यांची प्रतिक्रिया. चोरी पाच सप्टेंबरला झाली, आजपर्यंत चोर सापडत नाही. जरी मार्केटमधील सीसीटीव्ही सहित चोरांनी लाखो रुपयांचा माल चोरून नेलेला असला, पण मार्केटच्या बाहेरील शहरातील इतर ठिकाणचे सीसीटीव्ही कॅमेरे किंवा मार्केटच्या आजूबाजूचे सीसीटीव्ही कॅमेरे यांचे फुटेज पाहून सुद्धा काही पोलिसांना तपास लागत नाही. आश्चर्य आहे ना? म्हणून बातमीच्या सुरुवातीलाच मी बोलल्याप्रमाणे स्मार्ट सिटीकडे वाटचाल करणाऱ्या आपल्या पिंपरी चिंचवड शहरातील सगळेच कॅमेरे जळाले की कुणी भंगारमध्ये विकून टाकले की बसवलेले सगळेच सीसीटीव्ही कॅमेरे वर्किंग नाही, काम करीत नाहीत, किंवा शहरातील सगळेच सीसीटीव्ही कॅमेरे एकमताने एकजुटीने त्या चोरीच्या दिवशी संपावर गेले. कदाचित त्यांचेही म्हणणे असेल की आमचा वेळच्या वेळी मेंटेनन्स केला जात नाही, आमची दुरुस्ती देखभाल केली जात नाही, संबंधित महापालिका प्रशासन आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, असे वाटले असेल ना शहरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांना, म्हणून त्या चोरीच्या दिवशी गेले असतील संपावर, असं समजून सामान्य माणसांनी मूग गिळून गप्प बसल्याशिवाय पर्याय नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष जगताप साहेब काय म्हणाले, आपण त्यांची प्रतिक्रिया ऐकली आणि पोलीस अधिकाऱ्यांची देखील प्रतिक्रिया ऐकली. जबरी चोरी झाली तर झाली हे नक्की. शुक्रवारच्या रात्री शहरात तेही टाईट सिक्युरिटी असलेल्या मोशी कृषी उत्पन्न बाजार समितीवर दरोडा पडला हेही नक्की, पण चोर कोण आहे यांची नावे पुढे येत नाही का? यांची नावे जाणून बुजून पुढे येऊ दिली जात नाही का? यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप आहे? हे प्रश्न आवासून उभे आहेत. या प्रश्नांची उत्तरे कधी उलगडणार का? पुढे चित्र असं उभं राहत आहे, शहरात दरोडा पडला, जबरी चोरी झाली, चोर लोकांना कळतोय, पण त्याची प्रतिमा यंत्रणा अशी काय उभी करेल की तो ठामपणे पुढे येऊन म्हणू शकेल की तो मी नव्हेच. सामान्य नागरिक हो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून कळवा. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.